स्वतःला अज्ञानातून आणि मानसिक गुलामीतून स्वतःला हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज हा मूळचा बौद्ध आहे, हा पूर्वाश्रमीचा बौद्धच आहे, तो हिंदू नाही. ही या महाराष्ट्राची आणि देशाची वास्तवता आहे. परकीयांनी मोगलांनी बाराव्या शतकामध्ये दिल हिंदू नावाची दिलेली शिवी त्याला आपण धर्म मानतोय. म्हणजे परकीय आणि मोगलांनी दिलेल्या शिवीला, परकीयांच्या हिंदू नावाच्या शिवीला हिंदू नावाच्या शिवीला धर्म मानून त्या धर्माला वाचवण्यासाठी परकीयांनी दिलेल्या शिवीचा, हिंदू नावाच्या शिवीचा धर्म वाचवण्यासाठी धर्मांतर कायदा आणण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकार पुरस्कृत धार्मिक तेढ आणि जाती तेढ वाढवण्याचा प्रोग्राम आज महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि ते सुद्धा आमच्याच लोकांना हाताशी धरून, ते सुद्धा बहुजन समाजातीलच लोकांना हाताशी धरून सरकार पुरुष हा पुरस्कृत हा धर्मांतराचा कायदा आणण्या आणण्यासाठी हा महाराष्ट्रामध्ये आता हिंदू जनजागृती मोर्चाच्या माध्यमातून धार्मिक तेढ निर्माण निर्माण करण्याचं एक षडयंत्र फार मोठं महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. खरं तर हाय ही लढाई जी आहे, ही जी त्यांचं जे षडयंत्र आहे हिंदुत्वाच्या नावाखाली, धर्मांतर कायद्याच्या नावाखाली त्यांचं जे षडयंत्र आहे हे ख्रिश्चन सम ख्रिश्चन धर्मगुरूच्या विरोधात नाही, ख्रिश्चन धर्माच्या विरोधात नाही, तो मुस्लिम धर्माच्या विरोधात नाही, इतर कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही. तर या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये धम्मक्रांतीची लाट उसळत आहे आणि येणाऱ्या दिवसात महाराष्ट्रात तर बौद्ध धम्मक्रांतीची प्रचंड लाट निर्माण होत आहे. अलीकडे बहुजन समाज बौद्ध धम्माकडे मोठ्या आशेनं पाहत आहे. हिंदू धर्मातून बौद्ध धम्मात धम्म दीक्षा घेणाऱ्यांचं प्रमाण महाराष्ट्रात आणि देशात वाढत आहे, हे वास्तवता आहे. आणि म्हणून सांगलीची घटनेचं निमित्त करून हे धर्मांतर कायदा आणण्याचं जे षडयंत्र सुरू आहे ते धम्मक्रांती महाराष्ट्रामध्ये लो रोखण्यासाठी रो धम्मक्रांती महाराष्ट्रामध्ये रोखण्यासाठी हे फार मोठं षडयंत्र आहे. कारण हे आमचे मूळचे हिंदू, हे आम हिंदू समजून समजणारे आमचे बौद्ध बांधवच आहे आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध धम्मात येत आहे. धर्मांतर नाही तर घर वापसी करा, हे खरं दुखणं आहे ब्राह्मणवाद्यांचं, हे खरं हिंदुत्ववाद्यांचं दुखणं आहे. आणि ते आमच्याच लोकांना हाताशी धरून हिंदू जनजागरण मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक ब्राह्मणी षडयंत्राचा खेळ म्हणून धर्म धर्मांतराचा कायदा आणण्याचा, धर्मांतराचा कायदा आणून मूळचे बौद्ध असणाऱ्या बहुजन समाजाला हिंदू नावाच्या मानसिक गुलामीत जखडून ठेवण्यासाठी धर्मांतराचा कायदा आणू पाहत आहे. हे वास्तवता बहुजन समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. आणि ते आमचं येडं गोपीचंद पडळकर, हे गोपीचंद पडळकर हा आमचाच धम्म बांधव आहे. तो गोपीचंद पडळकर हा हिंदू नाही हे त्यालाही माहीत नाही. गोपीचंद पडळकर हिंदू नाही, तो मूळचा बौद्ध आहे. धम्म हिंदू हा गोपीचंद पडळकराचा डीएनए हिंदू नाही, तर बौद्ध धम्म हाच गोपीचंद पडळकराचा, धनगर बांधवांचा, बहुजन समाजाचा खरा डीएनए आहे. गोपीचंद पडळकराच्या रक्तात बेसळ नाही, त्याच्या मेंदूत बेसळ झाल्यामुळं तो येड्यासारखं बडबडतोय. आणि त्याच्यामुळं गोपीचंद पडळकर सारख्या बंडलबाज आणि नौटंकी माणसाचं ऐकून धनगर बांधवांनी पुळका येऊन धनगर बांधवांनी आणि बहुजन समाजाने ब्राह्मण आणि ब्राह्मणवादांचे गुलाम बनू नका. अरे गोपी, हिंदुत्वाच्या नावाखाली ढोल वाजवत का येड्यासारखं बडबडायला लागलेला आहे? अरे एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा हिंदू धर्म हिंदूंनाच माणूस मानायला तयार नाही बाबा, याचा अभ्यास करना. एकविसाव्या शतकात सुद्धा हिंदू हा हिंदूंनाच माणूस मानायला तयार नाही, हिंदू धर्म माणसाला माणूस मानायला तयार नाही. हिंदू हा धर्म नसून अधर्म आहे, हिंदूत माणूस नाही. तर हिंदूमध्ये हिंदू धनगर आहे, हिंदू मराठा आहे, हिंदू मातंग आहे, हिंदू चर्मकार आहे, हिंदू माळी आहे, हिंदू होलार आहे, हिंदू रामोशी आहे, हिंदू शेतकरी आहे, हिंदू आदिवासी आहे, पण माणूस नाही. आणि बौद्ध माणूस हा बौद्ध धम्माचा केंद्रबिंदू आहे, लक्षात घे. माणूस हा बौद्ध धम्माचा खरा केंद्रबिंदू आहे आणि माणूस हा माणुसकीचा चांगुलपणा फक्त बौद्ध धम्मातच आहे. आणि म्हणून हिंदू धर्म व्यवस्थेनं माणूस म्हणून ज्याला नाकारलेला आहे ते लोक मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू नावाच्या मा धर्मातून आहे तर मानसिक गुलामीतून बाहेर पडून विशेषतः फार मोठ्या प्रमाणात बौद्ध धम्मात प्रवेश करून घर वापसी करत आहे, ते धम्मक्रांती करत आहे. गोपीचंद पडळकर धनगर बांधवांना नक वेड्यात काढू.
अरे तू स्वतःच येडं उठलं आणि चिपट्यात मुतलं, तुला एवढी अक्कल पाहिजे की बाबा तू महा अहिल्याबाई होळकरांचा, राजमाता अहिल्या होळकरांचा वारसदार सांगतो ना. चल करूया जाहीर चर्चा, माझं तुला आव्हान आहे. चल, राजमाता अहिल्याबाई होळकर ह्या हिंदू धर्मी नाहीत आणि नव्हत्या. राजमाता अहिल्याबाई होळकर हे शंकराच्या भक्त होत्या, म्हणजे शिवपंथी होत्या. शंकर हे हिंदू धर्माचं ते प्रतीक नसून शिवपंथीय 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 अहिल्याबाई राजमाता अहिल्या होळकर ह्या शिवपंथीय होत्या, त्या शंकराच्या भक्त होत्या, म्हणजेच शिवपंथीय होत्या. आणि शिवपंथीय हा अवैदिक पंथ आहे आणि महाराष्ट्रात आणि देशामध्ये जे जे अवैदिक पंथ आहे, मग तो शिवपंथीय असतील, नाथपंथीय असतील, शाक्तपंथीय असतील इत्यादी जे जे शिवप श पंथ आहे ते अवैदिक पंथ जे आहे ते बौद्ध धम्मीय पंथ आहेत. आणि या अर्थानं अरे आम्ही मूळचे बौद्ध आहे. अरे तू सुद्धा तुझ्या रक्तामध्ये आणि डी एनमध्ये बौद्ध धम्मीय आहात, बौद्ध धम्मीय आहे डी एन ए, हिंदू धर् धर्मीय नाही. तरी तू सत्तेच्या सत्तेच्या हाडकाचा लालूच लालूचाला बळी पडून तू हिंदुत्वाचा ढोल वाजवत म्हणून स्वतःही गुलाम, स्वतःच्या स्वार्थासाठी तू धनगराला आणि बहुजन समाजाला गुलाम बनवायला निघालेला आहे. भाजप इथला आर एस एस इथला मनुवादी ब्राह्मणवादी षडयंत्राला षडयंत्राला सत्तेच्या हाडकाचं हाडकाची ला सत्तेच्या हाडकाचं लालूच दाखवून बहुजन समाजाच्या स्वाभिमानी चळवळ म्हणजेच आंबेडकरी स्वाभिमानी चळवळ, आंबेडकरवादी आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारण आणि चळवळ हे मोडीत काढण्याचं, हे संपवण्याचं षडयंत्र आहे, एक कमजोर करण्याचं हे षडयंत्र आहे. आणि म्हणून अशा नादी लागून आपण बौद्ध बनवून या महाराष्ट्राच्या आणि देशाची सत्ता हाती हाती घेऊ हे लक्ष ठेवूनच बहुजनांनो चला आपल्या बुद्धाच्या घरी.